Aynen de. Merak ederim bu आणि शिंकळ आणि कोंड्यामध्ये बघा दादा आता सरपंच राहतो मध्ये दोघांमध्ये डोंगरामध्ये म्हणजे आई वडील सगळे कुठलं असं म्हणजे पाणी नाही पाणी

वेदना नाही ने काल आम्ही मुख्यमंत्र्यांनी दोन्ही आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी सरकारने निर्णय घेतलेला आहे कि न्यायालयाच्या मार्फत चौकशी त्या ठिकाणी करायची आम्ही दोन प्रकारची चौकशी करतो कुणाचाही दबाव घेऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी आय जी लेवलचे त्यांच्यामार्फत पण चौकशी करतो आणि दुसरी चौकशी न्यायालयाच्या मार्फत घ्यायच्या कुणाचं काही इंटरव्ह्यू त्या ठिकाणी देऊ नये म्हणून हे अतिशय म्हणजे नारुसकीला काळ वापासणारच घटना आहे तुम्ही म्हणजे आता गेलेली व्यक्ती येऊ शकत नाही परंतु पूर्णशे तुमचं आघात झाले नाही त्याच्यातनं जे कोणी ज्यांच्या कोणाचे लगेन असतील त्याच्या कुणाचं मास्टर माइंड असेल ते कुणालाही आम्ही सोडणार नाही तो म्हणजे काही तुम्हाला तुम्हाला की तुमच्या आम्ही अजिबात कोणाला ना सोडणार नाही आता पण मी येताना आजचा मुख्यमंत्र्यांना सांगून निघालो की आता मी तिथं जा जातो सरकारच्या वतीनं त्यांच्या आई असतील त्यांच्या बहीण असतील त्यांच्या पत्नी असतील त्यांचे भाऊ असतील मुलं असतील त्यांना सरकार तुम्ही अजिबात घाबरू नका पूर्णपणे सरकारचं लक्ष वेळ पडली तर पोलीस बंदोबस्त मिळावा लागला असेल तर पोलीस बंदोबस्त पडले आणि पुन्हा जे आता सगळ्या मुलांचं पण त्या पद्धतीने पूर्ण सगळ्या गोष्टी त्यांच्या टीम्ही वाचलं आपण दोन सदस्य ऐकले ते बघा तुम्ही आम्हाला याच्यामध्ये गोष्टी नाही तुम्हाला कुणाला काय सोडणार नाही कुणाला तर नजरच्या काळातच दिसेल पोलिसांना पण

ਉਹ ਤੋਪਾਂ ਕਿੱਥੇ ਸੀ ਸਾਰਾ ਸਮਾਂ ਦੋਸਤ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪੁੱਛਿਆ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹ ਕਿਹੜਾ ਹੋ ਸਕਦਾ ਉਸ ਵਿੱਚ ਚਾਹ ਸੱਜੇ ਉਸ ਦਾ ਕਸਤਾ ਹੁੰਦਾ ਦਸ ਸਵੇਰੀ ਆਦੀ ਮਜਾ ਆ ਜਾਂਦਾ ਦੇ ਵਾਰੀ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਦੋਸਤ ਅਨੁਵਾਦ ਸਨੋਰ ਦਾ ਤਾਂ ਪੰਚ ਕਿਲੋਸ ਨਾ ਤਲਾ ਭੀਤੀਸ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਨਾ ਅਸਲੀ ਕਮਲ ਭਾਰਤ ਤੈਨੂੰ ਲੱਗ ਜਾਣਾ ਹੁਣ ਮੇਰੇ ਭਾਈ

काळजी करतो तेरा दिवस जबाबदारी बरोबर आहे त्याच्या संदर्भात त्याच्या संदर्भात न्याय मिळून देण्याच्या करताच आलेलो आहे त्यामध्ये मी तुला विश्वास देतो अजिबात प्रकार कुणाला सुद्धा जाणार नाही अतिशय व्यवस्थितपणे द्यायचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि यंत्रणा कामाला लागलेली आज आमचा अभिनेशन या सगळ्या बाजू मग यांचं कशा उगड होतील आणि कुणाला म्हणजे कुणाला सोडणार नाही ठीक याचा

तुमचं अधिवेशन संपलंय मगाशी आणि सरकारच्या वतीनं व्यक्तीच्या माझ्या वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जे निघून अशा प्रकारची हत्या झालेली आहे माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची घटना तुमच्या माझ्या राज्यामध्ये तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये तुमच्या माझ्या गावामध्ये झालेली आहे त्याचं अत्यंत दुःख आपल्याला सगळ्यांना आहे आणि या संदर्भात मी तुम्हाला हाच विश्वास देण्यात आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये जा सोडलं जाणार नाही याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो ह्या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत लोक चर्चा करत आहेत ह्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचा आमचं आहे मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे आमच्या सगळ्यांच्या चर्चेत शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशी करतोय एक कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो व्यक्तिशा माझ्या वतीनं सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचं दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भाऊपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या पत्नीवर त्यांच्या मुलीवर त्यांच्या मुलावर त्यांच्या वडिलांवर त्यांच्या आईवर त्यांच्या बहिणीवर त्यांच्या मेवण्यावर या सगळ्या कुटुंबियांच्यावर त्यांच्या भाऊजाईवर त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं देव, देव, नी ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना की परमेश्वरच्या त्या निमित्तानं करतो आणि मी खरोखरीच मी गावकऱ्यांना शब्द देतो दे तुम्हालाही माहिती आहे की मी काम करत असताना कुठंही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यक्तीशी मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईन आणि अजिबात कुणालाही हे जतन सोडलं जाणार नाही याबद्दलचा विश्वास खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो धन्यवाद आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री